नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या लाडक्या ग गणिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी पूर्वपरीक्षा, सराव परीक्षा, प्रॅक्टिस पेपर किंवा विशेष सराव परीक्षा म्हणा तुम्ही. यासाठी आहे विषय लोकभारती hindi तृतीय भाषा. यासाठी अंक वेळ मार्क आहेत ऐंशी गुण आणि वेळ आहे तीन तास. तर अशी संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. सुरुवातीला तुम्ही काही सूचना वाचून घ्या, बेसिक काही सूचना असतात. यासाठी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या मागील काही वर्षांच्या प्लेलिस्टमध्ये प्रश्नपत्रिका अपलोडेड आहेत, त्या तुम्ही प्रश्नपत्रिका प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. इयत्ता दहावी सराव परीक्षा पेपर अधिक गुणांसाठी, अधिक मार्क्स मिळवून देण्यासाठी खूप फायदेशीर आहे. नुकतंच आता दहा फेब्रुवारीपासून इयत्ता बारावी आणि वीस फेब्रुवारीपासून इयत्ता दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. या परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग प्रत्यक्षात आपण व्हिडिओला सुरुवात करूया. विभाग एक, गद्य विभाग वीस गुणांचा आहे. प्रश्न क्रमांक एक अ, निम्नलिखित पठित पद्यांश गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृती कीजिए. हा तुमचा पहिला पॅसेज असतो. यापूर्वी आपण खूप साऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये सारं हे डिस हे केलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे. आठ गुणांसाठी आहे. पॅसेज पूर्ण वाचल्यानंतर तुम्ही खालील प्रश्नांची उत्तरे देऊ शकता. यासाठी तुम्ही बारकाईने पॅसेज वाचल्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे तुम्ही देऊ शकता. यासाठी तुम्हाला पॅसेज वाचणं फार गरजेचं आहे. कृती चार, यामध्ये तुम्हाला वक्त सब पर आता है ये विषय अपना मत स्पष्ट कीजिए. हे तुम्हाला व्यक्तिमत सॉरी वैयक्तिक मत आहे तुमचं, हे स्वमत आपण बोलतो किंवा पर्सनल रिस्पॉन्स बोलतो, तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर पॅसेज दुसरा आहे, निम्नलिखित गठित पद्यांश पढ़कर दी गई सूचना कृती कीजिए. हा दुसरा पॅसेज आहे. हा वाचून तुम्ही खालील प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित छान टापटीप स्वच्छ अक्षरामध्ये इथे लिहायचे, तरच तुम्हाला याचे आउट ऑफ गुण मिळतात. यासाठी तुम्हाला याचा सराव करणंसुद्धा फार गरजेचं आहे. परीक्षेपूर्वी याची काही प्रश्नपत्रिका सोडून तुम्ही पहा स्वतः. वेळेचं बंधन आहे याला तीन तासाचं, यामुळे वेळा वेळापत्रकानुसार तुम्ही स्वतःचे वेळ घड्याळाचा टायमिंग लावून पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. हा तुमचा प्रश्न क्रमांक फर्स्ट ई, निम्नलिखित पट अपठित पद्यांश सॉरी गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृती कीजिए. चार गुणांसाठी आहे हा. अपठित आहे, अनसीन पॅसेज असतो हा, दोन पाठामधील आणि एक अपठित आहे. हा पूर्ण वाचून याची उत्तरे द्या. पॅसेज वाचल्याशिवाय तुम्ही चुकीची उत्तरं लिहू नका. अशाच प्रकारे आकृती पूर्ण कीजिए. एक हा आकडा टाकून परिच्छेद में उल्लेखित धर्म याप्रमाणे चार ॲरो काढा, चार बॉक्स करा आणि प्रत्येक बॉक्समध्ये उत्तर लिहा. उत्तराची लांबी बघूनच तुम्ही बॉक्स आखून घ्या, छोटे मोठे असं करू नका. बॉक्सच्या बाहेर उत्तर जाऊ देऊ नका, तरच तुमचा पेपर अतिशय त्याचं प्रेझेंटेशन छान पडणार आहे आणि तुम्हाला त्याचे आउट ऑफ गुण मिळणार आहेत. सर्वधर्म समभाव इस विषय पर अपना विचार लिखिए. अपने विचार म्हणजे तुमचे स्वतःचे विचार तुम्हाला इथे लिहिणे गरजेचं आहे. स्वमत आहे. दोन गुणांसाठी फार महत्त्वाचं आहे. इथे तुमचे दोन गुण तुमच्या हातामध्ये असतात. पाच ते सहा ओळीमध्ये तुम्ही स्वतःचं मत लिहिलं तर तुम्हाला आउट ऑफ गुण इथे मिळतात. विभाग दोन आहे पद्य विभाग बारा गुणांसाठी. हे बारा गुण जे असतात ते कवितेसाठी असतात. एकूण यासाठी एक ट्रिक सांगते मी तुम्हाला, सर्वात जास्त गुण मिळवण्यासाठी कवितेमध्ये पद्यमध्ये जेवढ्या कविता आहेत त्याचा चांगला सराव, लेखक, याची चांगली तयारी करा. मराठीमध्ये सुद्धा हाच फॉर्मॅट आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा हाच फॉर्मॅट आहे. सर्व कवितांची नावं, लेखक आणि त्यामध्ये मतितार्थ का जो सांगितलेला आहे तो तुम्ही करून घ्या. प्रश्न दुसरा अ, निम्नलिखित पठित पद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृति कीजिए. घन घमंड नभ गरजत घोरा, प्रियाहीन डरपत मनमोरा ही कविता आहे, खूप छान आहे. उत्तर लिखित पहा तुम्ही, फक्त तुम्हाला वाक्य पूर्ण करायचं आहे, बाकी काही नाही आहे. पहिलं वाक्य जे आता आपण वाचलं त्याच्या पुढचं प्रियाहीन डरपत मनमोरा हे जर असे तुम्ही वाक्य पूर्ण केलं तर तुम्हाला दोन गुण मिळणार. इथं तुम्हाला काही डोकं लावायचं नाही आहे, हातचे मार्क असतात, एकही मार्क जाऊ देऊ नका. काळजीपूर्वक पेपर सोडवा. S S C board परीक्षेसाठी सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. निम्नलिखित शब्द में पद्यांश प्रयुक्त शब्द खोजकर लिखे, त्यामध्येच दिलेले असतात ते शब्द वि शोधून तुम्हाला इथे लिहायचे आहेत. बादलसाठी काय आलं आहे, मटमेला, विद्वान आणि झुकणं. त्यानंतर इथे सरळ अर्थ विचारलेला आहे. जसं आपण मराठीमध्ये अर्थ विचारतात, सरळ अर्थ सांगा, तसं प्रस्तुत पद्यांश की अंतिम चार पंक्तियों का सरळ अर्थ लिखिए. दोन गुणांसाठी हेही मार्क तुमच्या हातचे आहेत. तुम्हाला नाहीच काही आठवलं, अगदीच तुमचं पाठांतरच नसेल, काहीच नाही जमलं तरी त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करा, तोडक्या मोडक्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करा, परंतु याचं उत्तर मात्र तुम्ही हंड्रेड पर्सेंट लिहायचं आहे. ज्यांनी चांगली तयारी केली ते तर चांगले लिहिणारच आहेत, परंतु ज्यांना काही सुचत नाही तर गोंधळून जाऊ नका, परंतु इथे पेपर लिहिणं फार गरजेचं आहे. प्रश्न दुसरा अ हा पठित पद्यांश आहे. याही ठिकाणी कविता दिली आहे. चाहे कभी सुमन बिक जाए, चाहे ये उपवन बिक जाए, तर अशी कविता आहे, खूप छान. याच्यामध्ये कृती पूर्ण कीजिए. इनके बिक जाने पर भी फूल अपने सुगंध गंध नहीं बेचना, याचे दोन काय विकायचं नाही इथे तुम्ही दोन इथे लिहून काढा. वचन पहचानेमध्ये डाली, पंखुडिया, फूल आणि उपवन आहे. त्यानंतर दोन गुणांसाठी प्रत्येक प्रश्न दोन दोन गुणांसाठी आहे. पद्यांश की अंतिम चार पंक्तियों का सरळ अर्थ पंचवीस ते तीस शब्दामध्ये तुम्हाला लिहायचा आहे. इथेही तुम्हाला दोन गुण आहेत, असे मिळून सहा गुण या कवितेसाठी असणार आहेत. पूरक पठण जो आहे तुमच्या हिंदीच्या पुस्तकामध्ये शेवटी जो आहे पूरक पठण आठ गुणांसाठी आहे. याचं तुम्ही वाचन चांगल्या प्रकारे करा. पाठांतर नाही केलं तरी चालेल, पण वाचन मात्र मन लावून करा, कारण प्रश्न तिसरा जो आहे तो पूरक पठणवरती आहे. पॅसेज ऑलरेडी दिलेला आहे, पाहून उत्तरं लिहायची आहेत. काही कठीण नाही. हिंदीमध्ये तुम्हाला पा पॅसेजचे मार्क अनसीन असू देत, सीन असू देत, पॅसेज वाचून उत्तरं तुम्हाला खाली लिहायचे. जो बारकाईने वाचेल त्याला आउट ऑफ गुण मिळणार आहेत. पॅसेजचे मार्क जाऊ देऊ नका, हे तुमच्या हातामध्ये मार्क असतात, कारण उत्तर समोरच लिहिलेलं असतं, आपलं ते फक्त शोधायचं असतं. उत्सव जीवन को आनंदित करते है, इस विषय पर अपना मत स्पष्ट करा. कुठलाही उत्सव जो असतो तो आपल्या जीवनाला आनंद देतो, यावर तुमचं मत काय आहे तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. दोन गुणांसाठी आहे. जसे की गणेश उत्सव असेल, नवरात्री असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, सर्व सण आले याच्यामध्ये.
प्रश्न तिसरा अ, पठित पद्यांश पढ़कर दी गई सूचना के अनुसार कृति कीजिए. यो आप खफा क्यों होती हैं, टंटा काहे का आपस में, ही कविता आहे, अगदी छोटीशी. कृती पूर्ण कीजिए. स्त्री शिक्षा का महत्व पर अपने विचार लिखिए. स्त्री शिक्षा यावरती महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने खूप छान असं कर्तृत्व करून दाखवलं. याविषयी तुम्ही काहीही लिहू शकता. स्त्री शिक्षणाविषयीचं महत्त्व किंवा त्याचे फायदे तोटे हे तुम्ही लिहू शकता. सर्वात जास्त महत्त्वाचा आणि मार्क्स मिळवून देण्याचा हा जो विभाग आहे भाषा अध्ययन व्याकरण चौदा गुणांसाठी. ज्याचं व्याकरण चांगलं आहे त्याला इथे चांगलेच मार्क्स मिळतात आउट ऑफ. आणि हा तुमचा स्कोरिंग वाढण्याचा हा टॉपिक आहे. रचना विभाग म्हणजे उपयोजित लेखन आणि भाषा अध्ययन. अगदीच न अभ्यास करणारा मुलगासुद्धा hindi, मराठी आणि इंग्लिशमध्ये बस चाळीस ते पंचेचाळीस मार्क्स इझिली मिळवू शकतो व्याकरणच्या बेसवरती. सूचनाओं के अनुसार कृति कीजिए. अधोरेखित शब्द हा शब्द भेद पहचान कर लिखिए. याचं तुम्हाला शब्दभेद लिहायचा आहे. अव्यय का अर्थपूर्ण वाक्यप्रचार करायचा आहे, दो एक एक गुणांसाठी आहे. संधिच्छेद कृती पूर्ण कीजिए. संधिच्छेद लिहायचा आहे. संधिच्छेद हा येतोच, म्हणून प्रत्येक शब्दाची संधी कशी करायची हे पहा. अवयव वाक्यप्रचार येतो, भेद येतो, तर भेदवरती खूप सारे उपाय प्रश्न तुम्ही तयारी करून पहा. वाक्यप्रचाराची खूप चांगली तयारी करा. शब्दभेद कसा करायचा, संधिभेद याची चांगली तयारी करा. सहाय्यक क्रिया पहचान कर उसका मूल रूप लिखिए. मूल रूप आणि सहाय्यक क्रियाची तयारी करा. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये सुद्धा पडतात. त्यानंतर प्रथम, द्वितीय आणि तृतीय प्रेरणार्थक रूप लिहा, हेही तुम्हाला विचारलं जातं, म्हणून याचाही ग्रामरमध्ये चांगला अभ्यास करा. मुहावरा का अर्थ आणि वाक्यों में प्रयोग हे सोपं आहे. मुहावरा अर्थ हात थांबना, जेब ढिली होना अथवा अशा प्रकारे, किंवा याला दिले दुसरं फूल न समाना मुँह लटकाना, या वाक्यामध्ये तुम्हाला उपयोग करायचा आहे. खाली एक वाक्य दिलेलं आहे, खेल में चयन न होने के कारण अमरीश निराश होकर बैठ गया. यामध्ये याचा उपयोग करायचा आहे. अतिशय सोपं असं हे ग्रामर आहे. मी त्याची संपूर्ण उत्तरपत्रिका देत नाही आहे, फक्त प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला समजून सांगते. या प्रकारे प्रश्नपत्रिकेचा जास्तीत जास्त सराव करा तुम्ही. निम्नलिखित वाक्य पढ़कर प्रयुक्त कारकों में कोई कारक कारक पहचान कर कर उसका भेद लिखिए. असेही शब्द तुम्हाला कारक ओळखायला येतात, म्हणजे तुम्हाला कारक, संधिभेद, मुहावरे, वाक्यामध्ये प्रयोग, प्रथम, द्वितीय, तृतीय प्रेरणार्थक रूप, सहाय्यक मूलक्रिया, संधिभेद असे तुम्हाला प्रश्न करायचे आहेत. इथे तुम्हाला कारक भेद दिला आहे. त्यानंतर विरामचिन्हों का प्रयोग कीजिए, मराठीमध्ये सुद्धा आहे. सूचनानुसार परावर्तन, पूर्णकाल करायचं आहे, अपूर्णकाळ, सामान्य भविष्यकाळ. त्यानंतर आधार भेद पहचान कर लिखिए, सूचनानुसार परिवर्तन कीजिए, प्रश्नार्थक वाक्य, विधानार्थक वाक्य हे तुम्हाला जमतंय चांगलं. वाक्य शुद्ध किर करिये, यामध्ये वाक्य शुद्ध म्हणजे तख्त, जाणे याप्रमाणे, आसू, खाली पिता, पिपा याप्रमाणे जे शब्द आहेत त्याला काना उकार मात्रा हे चुकीचं असेल तर ते वाक्य अरेंज करून व्यवस्थित लिहायचं आहे, त्याला वाक्य शुद्ध असं म्हणतात. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि मोठा विभाग जो आहे एकूण सव्वीस गुणांसाठी असतो तो आहे उपयोजित लेखन. इथेही तुम्ही सव्वीसपैकी सव्वीस गुण आरामात मिळवू शकता. मराठीमध्ये फक्त प्रोनाऊन्सिएशन आणि काना उकार मात्रा, हिंदीमध्येही तसंच आहे. स्पेलिंग मिस्टेक, ग्रॅमॅटिकल मिस्टेक बिलकुल नको आहेत, तुम्हाला आउट ऑफ गुण इथेही मिळू शकतात. पत्रलेखन इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत आपण दरवर्षी शिकत आलेलो असतो. पत्रलेखनासाठी काही विशेष आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता किंवा मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला पत्रलेखनावरती एक वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तोही व्हिडिओ अपलोड करेल येत्या दोन दिवसामध्ये. पत्रलेखन तुम्हाला दोन्हीपैकी एक दिलेलं आहे, फॉर्मल इनफॉर्मल दोन्हीपैकी एक सोडवा. इथे तुम्हाला पाचपैकी ग्रॅमॅटिकल मिस्टेक असेल तर मार्क्स कट होतात, नसेल तर इथेही तुम्हाला साडेचार ते पाच गुण आरामात मिळू शकतात. गद्य आकलन प्रश्ननिर्मिती हा प्रश्नही सर्वात सोपा आहे. गद्य आकलन म्हणजे तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे आणि पॅसेज पाहून फक्त तुम्हाला त्यावरती चार प्रश्न तयार करायचे आहेत चार गुणांसाठी. उत्तर न सांगता प्रश्न तयार करा असा हा प्रश्न आहे. हा संपूर्ण पॅसेजवरती चार असे प्रश्न तयार करायचे आहेत की त्याचं उत्तर पॅसेजमध्येच असणार आहे. अमध्ये आहे वृत्तांत लेखन. वृत्तांत म्हणजे कुठली एखादी घटना घडली असेल तर त्याचा वृत्तांत आपला सविस्तर सांगायचा असतो. बालिका दिन साठ ते ऐंशी शब्दामध्ये लिहा. मराठी, hindi आणि इंग्रजी या तीनही विषयामध्ये आपण वृत्तांत लेखन पाहतो, जाहिरात लेखन पाहतो, पत्रलेखन पाहतो, म्हणून आपला सराव चांगला होतो. फक्त भाषा वेगळी असली तरी नियम मात्र सारखेच आहेत, त्यामुळे याचा सराव तुम्ही केलेला असेल नसेल तर वृत्तांत लेखनावरती आपण एक व्हिडिओ बनवू. मला फक्त कमेंट्स करून सांगा की तुम्हाला यातील कुठला भाग कठीण जातो. कहाणी लेखन, कुठलीही नवीन कहाणी असेल तरी तुम्ही तिला मिरची मसाला लावून ती कहाणी वाढवू शकता किंवा तिला रंगरूप देऊ शकता. कहाणी फार सोपी आहे. एक भिकारी लक्ष्मी माता से प्रार्थना, लक्ष्मी प्रसन्न, वरदान, मुहावरे की मांग, देवी का शर्त, मुहावरे ज़मीन गिरने पर अ, मिट्टी हो जाएगी, भिकारी की पुरानी झोली, लक्ष्मी माता का मुहावरे देना, लालच बढ़ना, झोली का फटना आणि मुहावरे का बिखरना. तुम्ही ही बऱ्याच वेळा लहानपणी गोष्ट ऐकली असेल की लक्ष्मी माता प्रसन्न झाल्यानंतर बोलते, भिकारी एक व्यक्ती असतो, त्या व्यक्तीला बोलते की तुला काय हवं ते मागतो. तो बोलतो मला सोन्याच्या मोहरा हव्या आहेत. ती बोलते ठीक आहे. ती प्रसन्न होऊन त्याला मोहरा देते, परंतु त्याची झोळीच जर खराब असेल, कपडा अगदी जुना झालेला असतो, तो कधी फटू शकतो, त्यामुळे ती कमी देते लक्ष्मी माता. तर तो बोलतो की नाही, मला अजून हवं आहे. लालच बुरी बला आहे असं याचं टायटल येणार आहे किंवा मोरल ऑफ the story येणार आहे. कारण भिकारीला जेव्हा ती जास्त मोहरा देते तेव्हा ती झोळी गच्च भरते, अजून हवंय अजून हवंय करून झोळी फुल होते. आणि तो चालत असताना तिने पहिल्यांदाच अट घातली होती की जर ही मोहरा खाली जमिनीवर पडली तर तिची माती होणार आहे. तरीही तो बोलला चालेल. आणि त्या मोहरा चालत असताना अचानक ती झोळी फाटली आणि सगळ्या मोहरा खाली पडल्या आणि मातीमध्ये मिसळल्या. म्हणजे याचंच म्हणणं असं आहे, मोरल ऑफ the story म्हणजे स्टोरीचं शीर्षक आहे कथेचं, लालच बुरी बला आहे. अगदी कमी घेत भेटले असता तर तो सुखी झाला असता, जास्त भेटल्याने अजून दुःखी झाला, असं ह्या गोष्टीचं तात्पर्य आहे.
विज्ञापन लेखन, जाहिरात लेखन हे तुम्हाला आपल्या सर्वांना माहीत आहे. हे एका चौकोनामध्ये छान असं टायटल, त्याचं वैशिष्ट्य, त्यामध्ये असणारे काहीतरी खासियत, त्यानंतर address, contact number, Gmail number, त्यामध्ये असणारे काही खास विशेष महत्त्व, आकर्षक सूट, अशा प्रकारे तुम्हाला ह्या पॅसेज आकृतीमध्ये सर्व या चौकोनामध्ये छान अरेंज करायचं असतं. त्यांच्यात किंवा कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट असेल, कुठल्यासाठी मुलं पाहिजे असतील, मुली पाहिजे असतील नोकरीधंद्यांसाठी, व्यवसायासाठी, तर त्यावेळेस कोणतं काम आहे आणि कोणत्या कामासाठी काय क्वालिफिकेशन लागतं हे डिटेलमध्ये इथं देणं गरजेचं आहे. त्यानंतर शैक्षणिक योग्यता, अनुभव, संपर्क हे सर्व तुम्हाला डिटेल द्यायचं आहे. सर्वात लास्ट बट not least सातवा प्रश्न जो ई प्रश्न आहे, निबंध लेखन. निबंध लेखन विषय पर किसी पर निबंध लिखिए. मेरा प्रिय अध्यापक, मैं नदी बोल रही हूँ, महंगाई एक विकट समस्या. यावरती सर्वात असा एक प्रश्न आहे की निबंध लेखन बरेच मुलं इथपर्यंत पोहोचत नाही आहेत, त्यामुळे hindi विषयामध्ये मार्क्स कमी पडण्याचं प्रमाण जास्त असतं. कारण तुम्ही पॅसेज वाचण्यामध्ये आणि पॅसेजची उत्तर शोधण्यामध्ये तुमचा बराच वेळ गेलेला असतो आणि मग तुम्ही इथपर्यंत येईपर्यंत वेळ निघून जातो. तीन तास तुमचे संपत आलेले असतात, शेवटचे दहा पंधरा मिनटं राहिले असतात आणि मग तुम्ही घाईघाई हात चालवतो, त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू असतं आणि घाईघाई तुमचा पेपर व्यवस्थित न झाल्यामुळे निबंध लेखनावरती जास्त फोकस तुम्ही देत नाहीत. परंतु हा सात गुणांचा प्रश्न आहे, सर्वात सोपा, इझी आणि जास्तीत जास्त गुण मिळवून देणारा. किमान तुम्हाला इथे पाच मार्क आरामात मिळतात जेव्हा तुम्ही एक ते दीड म्हणजे वन अँड हाफ पेज तुम्ही निबंध लिहिता. यासाठी जास्तीत जास्त सराव करा, पाच ते दहा निबंध किमान वाचून जा. छान सुरुवात त्याची अगदी कवितेने करा आणि निबंधाचा शेवट मात्र छान करा, नक्कीच तुम्हाला गुण मिळणार आहेत. ग्रॅमॅटिकल मिस्टेक कमी करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, सी you.